किती रुपयात म्हणजे केसात घेतलं का ते?
एवढीशेच होते केस ते विले दे म्हटलं भांड्यावालीले काही.
हा.
ते नाही म्हणे.
हम्म.
मग केस आला तर त्याला दे म्हटलं.
असं किती रुपयाचं होतं ते?
असं आहे ना ते चाळीस पन्नास रुपये घेते ना. आता याचेच तर साठ सत्तर रुपये घेते. ह्या साठ रुपयाला घेतला होता ना.
हं.
आई धावपळ मग
कायची?
कोणची बाबा?
ग्रामपंचायतमध्ये
काय
काहून घरकुल?
घरकुलसाठी
हं, जाऊ द्या ना.
काय म्हणे?
काय संत्रा खाली पाहू दे.
हो. काय म्हटलं म्हणजे आता त्याच्या आलं असं फोन.
हे काय होय, सोलं आहे का?
हो.
कागद घेऊन राहिला
तर गाईज हे पाहू शकता हरभरा.
त्याच आलं होतं ना शंकरचं.
शंकर झाला.
पैसे भेटले का मग
तुम्ही गेलते का?
पैसे तर पुरत झाले.
शंकरले?
हां.
तुम्ही गेलते? तर गाईज होऊ शकता. मा जेवली का तू? लय पैसे वाचवले मग त्या त्याच्यात. तुम्ही कोणाला विचारलं? तुम्ही कोणाला विचारलं घरकुल?
हा.
आता तुम्हाला कसं माहीत? ते आपली दुसरी स्कीम आहे.
मग
हे बस करते टाइमपास आहे का नाही बाई? हम्म? हम्म? उद्या देतो तुम्हाला कागद बनवून, तुम्ही म्हणाल तर.
आगरचं राहिलं, आगरचं राहिलं म्हणतो त्यांनी.
हा आला का?
जैन झाला तरी त्या दिवशी शिस्त झाला मी तो
केव्हा? मग त्याला विचारू का जाऊन?
विचार ना.
उद्या जाजो बरं सोमवार.
काय म्हणू त्याला?
काय काय लागते म्हणा
काकाजी म्हणतो,
सर म्हणजे
सर म्हणून मी काय त्याच्यात
काकाजी म्हणतो
मा कोणचा काय काय- तुमचा का भाऊ आहे का तो काकाजी?
तो ड्युटीवर आहे ना
हा तुमचा भाऊ आहे तो काकाजी म्हणू?
भाऊने आपल्या समाजचा
ते समाज आहे तुमचा भाऊ आहे. समाज किंवा तुमचा राहू द्या. कोणता कोणता समाज आहे तुमचा?
N T S T
S C होय का?
N T
S C होय का समाज?
N T S C.
N T.
कुठं लिहिलाय समाज तुमचा? तुम्हाला कोण ओळखते समाजात? कोण नाही ओळखत? एस सी होय का तुम्ही? ओळखा तुम्हाला. आई जेवत नाही? हम्म? कोण होता तोंड ह्याकडे जवळ? काय झालं? भूक नाही आहे म्हणजे आवाज नाही येत? हम्म?
आज विधवा बायाचं हे होतं ना,
काय
प्रधानमंत्री योजना विधवा बाया
म्हणजे काय पैसे भेटले त्याले?
माहिती ना.
म्हटलं पैसेच भेटले बा.
फोन कुठं काय झाला रे? आणि बघ तो फोन फोन लावतो बाबाजीले.
कोणाला लावायचा आहे? हा आप्पाजीले फोन?
हो कुठं ठेवला बाबाना?
बाबा फोन कुठं ठेवला जी? दिसून नाही राहिला. हा फोन लावू का फोनावर आपल्या?
लाव बरं.
फोन सोम तर झोपलाय.
हम्म.
नाही आहे कोणाजवळ आहे मग?
माहीत मोठ्या भावाजवळच आहे.
तू पाहिला नाही का आज?
पाहिला होता.
केव्हा
दुपारी मोठे तिकडून आल्या.
पाहिलाच होता का?
ला बरं रिंगटा.
नाटकं करू आला तर लागली झोप. हम्म, झोप मग. थकला असशील तू आज खेळू खेळू, है ना? लय दवडला असेल इकडे तिकडे पतंग पाहिले.
धागे पकडाले.
हो, धागे दोरे ते पकडण्यात तर मगानी केलं तर पण हे पाठरा खरंच त्या पिल्लानं कुत्र्यानं गायब. हे काढ काढवालं
कोणतं वाला?
गाण धरून
हे काढ. हो बरोबर त्या पाय मी म्हटलं एकदम कुकून बोमलले ते. मग मी कुकून बोमललीत, मग पटकन गेलो तेवढ्या ते तिथं पायापाशी येऊन थांबलत होतो.
लहानाला हे कुत्री वय ते लाल
हा कुत्रीच तर लालवाली कुत्री
कुत्री नाही होय.
कुत्री वय ना, मला माहित आहे ना, कुत्री वय ना,
वाय पायापाशी येऊन तशी थांबली, कुकून बोमललं ते पाठरू. मी बाई मी अचानक झपकन उठलो. मी म्हटलं काय काय बोंबल पाहतो तर बाप्पा झाला म्हटलं आता झपकनच पाहिलं मग ते.
कुत्री वय ते.
काय नाही शंकर.
मला नाही माहित बा. पुष्पाला फोन आलता म्हणा, दिशांचा
दादा आहे तुमचे ते, आहे का नाही बाई?
कोल्याचा नंबर दे म्हणे. ते असून बोलतो.
आई तू जात नाही ते यात्रेला?
कोणी झाली तरी कवा जाऊ.
हे तारा सांगेल कोणती ते यात्रा आहे आमची. अबे यार तुला जायला नाही भेटलं बाबा. तुम्ही कोण नाही गेली जी? जाल बा तुम्ही,
मी संत्र तोडायला आलतो.
नाही तर गेले असते का? हा तुमची इच्छा असन जायची.
मला सारं दान दिलं आता इथं काम कर ना पोटभर.
घरे पाहिजे का?
गेरे पाहिजे का फोन?
कायले झोपा
ऐ
सोम फोन पाहिजे का?
घे ना,
पाहून राहिला का? घे ना.
घे ना,
अरे घे घे.
घे घे.
झोपू द्या ना वाजले
हम्म? घे ना रे, पाहून घे ना. अबे काय होतं थोडंसं कार्टून पाहून घे दोन तीन. हा पिक्चर पाहून घे.
पिक्चर पाहून घे.
घे मोठी आई बी म्हणते नाही नाही म्हणत तुला. हा देऊ पाय मग पाय म्हणून तर पाहत नाही मग मग भेटत नाही. सांग. हम्म चल बाई जेवाले.
तो तो सरपंच काल मला.